मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये जो अति पाऊस झालेला आहे त्यामुळे सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल किंवा इतर काही पीक असेल त्या पिकाचं ह्या अति पावसामुळे नुकसान झालेलं आहे. अशा वेळी तुम्हाला पीक विमा कंपनीस क्लेम करायचा असेल तर ती प्रोसेस कशी असते, अगदी मोबाईलवरून देखील तुम्ही पीक विमा कंपनीस हा क्लेम सादर करू शकता, जेणेकरून तुम्हाला शासनाकडून अनुदान मिळू शकेल. तर ही प्रोसेस कशी असते या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हे बघा, crop insurance application या ठिकाणी तुम्हाला आता ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी दिसेल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कंटिन्यू ॲज गेस्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी स्टेटमेंट ऑफ इन्शुरन्स या ठिकाणी अनेक पर्याय तुम्हाला दिसतील. या ठिकाणी क्रॉप लॉस हा जो पर्याय आहे या पर्यायावर तुम्हाला टच करायचा आहे. या ठिकाणी क्रॉप लॉस इंटिमेशन या पर्यायावरती टच करा. त्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाका. आता जसे तुम्ही सेंड OTP या बटनावरती क्लिक कराल तर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो दिलेल्या चौकटीमध्ये तुम्हाला टाकायचा आहे आणि सबमिट करा. जसं या ठिकाणी आपण आता OTP जो आहे तो सबमिट केलेला आहे. या ठिकाणी आपल्याला सीझन निवडायचा आहे. सीझनमध्ये खरीप निवडा, इयरमध्ये चालू वर्ष निवडा 2024. त्यानंतर स्कीममध्ये प्रधानमंत्री फसल बीमा योजना हा पर्याय निवडा आणि स्टेटमध्ये महाराष्ट्र निवडा, महाराष्ट्र, आणि सिलेक्ट करा. From where did you enrol या ठिकाणी CSC करा. आपण CSCवरती फॉर्म भरलेला आहे त्यामुळे या ठिकाणी CSC करायचं. आणि do you have a application policy number, yes असेल तर या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन टाकायचं आहे, पेस्ट आणि हां डन करायचं आहे. हे बघा, या ठिकाणी तुमचा पॉलिसी नंबर आला, याला क्लिक करा. तुमचं नाव, गाव सगळं या ठिकाणी आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी ज्या पिकाचं आपलं नुकसान झालेलं आहे त्या पिकाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं. या ठिकाणी आपण सोयाबीन सिलेक्ट केली. आता अटॅक जो आहे, इन्सिडन्स काय आहे, तर इथं एक्सेस रेनफॉल हा पर्याय निवडा. एक्सपेक्ट लॉस इन पर्सेंटेज, किती टक्के नुकसान झालं, तर या ठिकाणी जवळपास 50% नुकसान झालेलं आहे. आणि रिमार्क काय आहे, तर हेवी रेनफॉल. आता अपलोड डॉक्युमेंट्समध्ये काय करायचं आहे तुम्हाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचा फोटो तुम्हाला या ठिकाणी काढायचा आहे आणि अपलोड करायचा आहे. या ठिकाणी व्हिडिओ देखील तुम्ही काढू शकता. अपलोड व्हिडिओ या बटनावरती क्लिक करा. इथं दाबून धरा, थोडा वेळ दाबून धरलं की या ठिकाणी हा व्हिडिओ अपलोड होऊन जाईल.
म्हणजे कंपनीला समजलं पाहिजे. या ठिकाणी अपलोड करा. झाला व्हिडिओ अपलोड झाला, फोटो अपलोड झाला, नंबर या ऑलरेडी आहे. आणि आता सबमिट करा. मिसिंग डेट ऑफ इन्सिडेंट, इथे डेट ऑफ इन्सिडेंट बाकी आपलं. डेट ऑफ इन्सिडेंट कधी झालं, तर हे आजच झालेलं आहे. ओके, आणि या ठिकाणी सिलेक्ट करा. स्टँडिंग क्रॉप आहे, क्रॉपची जी सिच्युएशन आहे क्रॉप आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे आणि या ठिकाणी सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी हे जे पीक नुकसान झालेलं आहे तुमचं, तुमच्या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे आणि तुमच्या सोयाबीनचं जे नुकसान झालेलं आहे, तर हे बघा मॅसेज पण आलेला आहे, dear farmer your crop loss intimation has been successfully registered. या ठिकाणी बघा रजिस्टर्ड विथ फॉलोइंग डिटेल्स. या ठिकाणी जे शेतकऱ्याचं नाव आलेलं आहे, क्रॉप नेम आलेला आहे, इन्सिडेंट आलेला आहे, डेट आलेला आहे, रिपोर्ट डेट आलेला आहे, लँड सर्वे नंबर आलेला आहे, लँड डिव्हिजन नंबर आलेला आहे, विलेज आलेला आहे आणि डिस्ट्रिक्ट आलेलं आहे. संपूर्ण माहिती या ठिकाणी आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या शेतातील झालेल्या पीक नुकसानीची माहिती या ठिकाणी सादर करू शकता. धन्यवाद.